हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या चॅनल Laxmi's Life & Swami Sevaमध्ये. स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन करून आजच्या व्हिडिओला पुन्हा नव्याने सुरुवात करूया. विविध असे अनुभव तुमच्यासाठी मी घेऊन येत असते आणि ते अनुभव तुम्हाला आवडतात, तुम्ही अनुभव लाईक करतात किंवा तुम्ही कमेंट करत असतात, तर त्या सर्व कार्यासाठी किंवा इतका सपोर्ट करण्यासाठी खरंच तुम्हाला मनापासून खूप खूप धन्यवाद. आज पुन्हा एक नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. आजचा अनुभव खूप अद्भुत आहे. मनुष्याच्या काळानुसार किंवा मनुष्याची जेव्हा पडती वेळ येते, म्हणजे जेव्हा मनुष्याला पैशाच्या बाऱ्यात म्हणा किंवा घराच्या बाऱ्यात म्हणा किंवा परिवाराच्या विषयी म्हणा अडचणी येण्या चालू होता, तेव्हा त्याला बरोबर देव आठवतो. असाच या आजचा अनुभव तुमच्यासाठी मी घेऊन आली आहे. तर ऐकूया आजचा अनुभव त्या दादांच्या शब्दात. दादा म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी नाशिकला राहत असतो आणि नाशिकला माझे ट्रान्सपोर्टचे व्यवसाय आहे. माझे व्यवसाय खूप प्रगतिशील आणि खूप फायदेकारक होते. होते याच्याकरता म्हणत आहे की आधी माझा खूप म्हणजे व्यवसाय चांगला चालत होता आणि आताही ठीक आहे, इतका जास्त नाही पण आताही ठीक आहे. पण काय माहिती हळूहळू माझ्या ट्रान्सपोर्टच्या बिझनेसमध्ये थोडासा मला त्रास होत होता. तेव्हा मी स्वामी समर्थ महाराजांची सेवा करत होता, पण एवढं जास्त मला माहिती नव्हतं त्यांच्या सेवाविषयी. फक्त एक होतं की अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज आहे, फक्त मी त्यांचे नामस्मरण करत होतो. पण असं माहिती नव्हतं की काही अडचणी आल्या तर आपण सेवा स्वामींच्या करू शकतो आणि त्या अडचणीमधून आपल्याला मार्ग मिळत असतो. माझ्या घरी हळूहळू आजारपण हे खूप वाढत गेले. माझ्या इथे जो माझा व्यवसाय आहे ट्रान्सपोर्टचा, त्याच्यामध्ये मला खूप मोठा लॉस झाला. म्हणजे माझा एक जो ट्रक होता त्या ट्रकमध्ये 50 लाखापर्यंतचा माल होता, तो चोरीला गेला. मला खूप टेन्शन आले आणि त्यातल्या त्यात घरामध्ये आजारपण आणि हे 50 लाखाचा लॉस, अनेक अशा अडचणी माझ्यासमोर उभ्या झाल्या. आणि घरामध्ये दगदग, घरामध्ये आमचे भांडणं वगैरे, कारण पैशाचा लॉस झाला. त्यानंतर माझी खूप चिडचिड होत होती आणि घरामध्येही आमचे भांडणं खूप चालू झाले. मग मला स्वामी समर्थ महाराजांच्या विषयी माहिती पडलं आणि केंद्राच्या विषयी माहिती पडलं. मी स्वामी समर्थ महाराजाच्या केंद्रात जाऊन, मी स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये जाऊन सेवा घेण्याचा विचार केला. मी तिथे गेलो तेव्हा मला त्यांनी सेवा दिली आणि सांगितले की जमलं तर एक वेळा तुम्ही सिद्धमंगल पूजा पण करून घ्या. तरी माझ्याकडे पैशाची व्यवस्था नव्हती आणि अडचणी ह्या माझ्या चालूच होत्या. पण मला जी सेवा दिली होती श्रीसुक्ताची आणि भैरवचंडीची, नवनाथ पारायणाची, ते मी केली आणि हळूहळू मला थोडासा फरक झाला. त्यानंतर मी सिद्धमंगल पूजा पण करून घेतली आणि जेव्हा माझी ही पूजा झाली तेव्हा आणि परत मी माझा प्रश्न जो आहे ना तो दिंडोरी प्रणित मार्गामध्ये म्हणजे गुरुमाऊली आहे त्यांच्याकडे मी माझा प्रश्न मांडला. तर मला एक दिवसीय गुरुचरित्राचे पारायण श्री गुरुपीठ त्र्यंबकेश्वर येथे करण्यास सांगितले. त्यानुसार ही संकल्पित सेवा गुरुमाऊलीच्या आशीर्वादाने मी पूर्ण केली. हळूहळू माझ्या समस्या दूर होत गेल्या आणि मला असं जाणवू लागलं की मला हे जे अडचणी येत आहे त्या हळूहळू दूर होत आहे. माझे सुमारे 40 लाख रुपये मला परत मिळाले. सर्व अडचणी ह्या माझ्या दूर झाल्या आणि माझ्या व्यवसायामध्येही प्रगती होत गेली. म्हणजे आधी जसा माझा व्यवसाय चालत होता तसा माझा व्यवसाय ह्या पुन्हा चालू लागला. आणि जे माझे 50 लाखाची चोरी झाली होती तर पूर्ण 50 तर नाही पण 40 लाखापर्यंतची माझी त्याच्यामधली जी रक्कम होती ती माझी वसूल होऊन गेली. 10 लाखाचा मला थोडा लॉस झाला, पण मला तेही माहिती आहे की ते सुद्धा माझं 10 लाखाचे सुद्धा माझा जो लॉस आहे तो पण कव्हर होऊन जाईल. आणि मला ज्या सेवा सांगितल्या होत्या त्या सेवा मी अजूनही करत आहे आणि खरंच मला त्यामधून खूप चांगला असा फायदा झालेला आहे. माझे नित्यनियमाने स्वामी समर्थ महाराजांना प्रार्थना ही चालूच आहे आणि मला एक सवय होऊन गेली आहे आता केव्हाही मी घराच्या बाहेर जाताना मी स्वामीचं नाव घेतो, घरामध्ये येतानाही मी स्वामींचं नाव घेतो. आणि कोणतंही कार्य चालू करण्याच्या आधी कोणताही मला बिझनेस असो किंवा मला घराचा असो किंवा प्रॉपर्टीचा असो, कोणताही निर्णय घ्यायचा असला मी आधी स्वामी समर्थ महाराजांच्या समोर तो निर्णय माझा सांगत असतो किंवा त्यांची मी आज्ञा घेत असतो आणि त्यानंतर मी तो जो काही माझा निर्णय आहे त्याच्यावरती मी अंमल करत असतो, म्हणजे मी ते कार्य करत असतो. आणि जेव्हापासून मी ह्या नियम माझ्या आयुष्यामध्ये बनवलेला आहे की स्वामी मला हे कार्य करायचं आहे, मी करू का, आणि जेव्हा मी स्वामी समर्थ महाराजांना सांगतो त्यानंतर मला मनात काहीतरी संकेत आला, मी तसंच करतो आणि त्यानंतर मला खरंच खूप चांगला फरक झालेला आहे. आज विचार करा, जेव्हा माझा माल चोरीला गेला मला बिलकुल अपेक्षा होती नाही की तो माल माझा मला वापस मिळेल, पण स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वादाने आणि स्वामी समर्थ महाराजांनी जी कृपा केली त्याच्या कारण मला माझा ह्या जो 50 लाखाचा लॉस झालेला होता तो 40 लाखापर्यंत माझा कव्हर झाला. आणि माझ्या आयुष्यामध्ये ही सेवा जी आहे स्वामी नावाची तेही मला प्राप्त झाली, ती तर खूप अनमोल आहे. तर असा ह्या मला घडलेला स्वामी समर्थ महाराजांचा अनुभव आणि मी ज्या सेवा केल्या त्या सेवा करण्याच्या कारण माझ्या घरामध्ये जे आजारपण होतं ते पूर्णपणे बंद झालं. सर्वांची तब्येत ठणठणीत आहे आणि जो मला नुकसान झालं होतं तेही माझं कवर झालं. श्री स्वामी समर्थ. बघा किती सुंदर अनुभव होता. 40 लाख, बापरे, खूप खूप मोठी रक्कम आहे. आणि पैसा म्हटला म्हणजे एखादी वेळ अशी असते ना की जे 1000 रुपये आहे ना ते सुद्धा आपल्याला खूप मोठे वाटायला लागतात. 1000 ही मी खूप जास्त बोलत आहे. कधी कधी परिस्थिती अशी असते की 100 रुपये ते सुद्धा आपल्याजवळ असत नाही. आणि ह्या दादांच्या तर 40 की 50 लाखाचा यांना जो नुकसान झालेलं होतं ते स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वादांनी त्यांचं पूर्ण झालं. खरं स्वामी समर्थ महाराज एखाद्या भक्ताच्या आयुष्यात येतात तर त्या भक्ताच्या आयुष्याचं सोनं करून जाता. हे यांच्याकरता म्हटलं तरी एकदम बरोबर हे उदाहरण यांच्यावरती बसेल. खरंच खूप चांगला अनुभव होता ह्या दादांचा आणि तुम्हालाही असे अनुभव येतच असतील. बरेचसे असे सेवेकरी आहे की ज्यांच्यावरती कर्ज होत असते आणि ते स्वामी महाराजांच्या सेवा करतात आणि हळूहळू त्यांचं ते कर्ज फिटत असते. असाच ह्या दादांना अनुभव आला आहे स्वामी सेवेच्या कारण. तुम्हालाही असेच अनुभव काही आले असतील तर तुम्ही तुमचे अनुभव मला सांगू शकतात. तुमचे अनुभव मी नक्की ह्या चॅनलवरती सर्वांसोबत शेअर करेल आणि त्यामधून एक जरी सेवेकरी जुळला त्याचे पुण्य हे तुम्हालाच लाभतील. तर जास्त वेळ न घेता आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. हां, आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका आणि ज्यांनी ज्यांनी व्हिडिओला लाईक केलेला आहे किंवा कमेंट केलेला आहे त्यांना खरंच मनापासून खूप खूप धन्यवाद. बाकी आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते आणि स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो अशी माझ्या स्वामींना प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.